गोष्टीचं नाव आहे आजीबाई आणि भोपळा. एका गावात सकू नावाची आजीबाई राहत होती. ती खूप चतुर होती आणि तिला ती तिला तिची एक मुलगी होती. मग एका दिवशी सकू आजीला ती तिची आठवण येत होती त्या मुलीची. पण तिने विचार केला की आपण त्या मुलीकडे जाऊ. मग ती मुलीकडे जाऊ लागली. तो अंतर आलं तर तिला झोप लागली. मग ती एका झाडात पुढं झोपली. मग एका अंतरात तिला एक आवाज आला. त्या सकू आजीने पुढं पाहिलं तर पुढं एक भयानक आणि खूप मोठा लांडगा उभा होता. ती पाहून ती आज सकू आजीबाई घाबरली आणि त्या लांडगा म्हणाला की, अरे आजीबाई, मी तुला मला भूक लागली, किती दिवस खाल किती दिवस झाले मी काहीच खाल्लं नाही, मी तुला खाऊन टाकणार. तर आजीबाई म्हणाली त्या लांडग्याले, मला काय खाऊन टाकणार, मी किती जड, अशक्त, अजून मोठी. मग ती ती आजीबाई म्हणाली, मी माझ्या मुलीच्या घरी मा मी माझ्या मुलीच्या घरी जाईल, छान खाईल, छान पिईल आणि दोन तीन दिवसांनी तुझ्याकडे लवकर येईल. लांडगा परत अशक्त झाला आणि म्हणा लागला की, तू खरंच परत येईल ना? तर मग ती आजीबाई म्हणाली, अरे हो बाबा, खरंच येईल. मग तिचं मान वचन देऊन ती जवळ गेली. थोडंसं अंतर गेलं, तिला एक वाघ दिसला. वाघ. आणि ते वाघ म्हणाला तिला, मला भूक लागली, आज मी तुला खाऊन टाकणार. मग तिला कोल्ह्या धरवलेली आदर ती त्या वाघाला घडवली आणि म्हणली, अरे वाघा, तुझं मला काय प्रेम आहे, मी किती जड, अशक्त आणि मोठी मोठी आहे.
आणि मग ती आजी म्हणाली, मी माझ्या लेकीच्या घरी जाईल, खान खाईल, छान छान खाईल, छान पिईल आणि चांगली मोठी होऊन तुझ्याकडे. आणि मग ते वाघ तिला जाऊ दिला आणि थोडंच अंतर गेलं की ति-, तिला एक सिंह दिसला. सिंह म्हणाला, सिंह जंगलाचा राजा होता. ते सिंह जंगलाचा राजा खूप मोठा होता. ते सिंह, सिंह जंगलाचा राजा तिला म्हणला, अरे म्हातारी कुठं जाता, मी तुला खाऊन टाकेल आज. तर म्हातारी म्हणाली, तुझ्या मला काय प्रेम आहे, मी किती जड अशक्त मोठी. आणि आजीबाई म्हणाली, मी माझ्या लेकीच्या घरी जाईल, छान खाईल, छान पिईल आणि मग जड होऊन तुझ्याकडे. आणि मग ते सिंह तिला जाऊ दिला आणि मग लेकीच्या घरी गेली. ले मग तिच्या लेकीच्या घरी गेली ती. आजीला पाहून तर लेकी तिच्या लेकीच्या चरणात चमकी पडली आणि मग ती खुश झाली. मग ती आजीबाई जंगलात घालवली आदर सांगू लागली त्या मुलीला, म्हणजे तिच्या मुलीला, आजीबाईच्या मुलीला. आणि मग एका दिवशी ती छान खाईल आणि पिईल. मग एका दिवशी आजीबाईला तिच्या घराच्या त्या तिच्या घराची आठवण येत होती. तर मुलीने म्हणली की माझ्या घराची आठवण येत आहे. तर ती मुल मुलगा ती लडकी म्हणली की ती बर तू जाय. तर मग आजीबाईच्या शेतातून आजीबाईनं त्याच्यातून काही सामान काढलं आणि त्या त्या तिची मुली म्हणली की हे भोपळा तुझ्या तोंडात घाल तू आणि पुढं कोण आलं तर त्यांना म्हण, मला खाऊ नको रे भोपल्या, टुणूक टुणूक चल. थोड्याच अंतर गेली की तिला एक सिंह दिसला आणि सिंह तिला म्हणला की ए म्हातारी, ए भोपल्या, एका म्हातारीला तू पाहिलं का? तिनं इथे यायचं वचन दिलं होतं मला. तर ती म्हातारी म्हणाली, चल मला भोपल्या खाऊ नको रे, चल रे भोपल्या टुणूक टुणूक. आणि थोडेच अंतर केली की तिला एक वाघ दिसला आणि वाघ म्हणाला, एक ए ए बापल्या, म्हणजे बापले, तू तू एक म्हातारीला पाहिलं का? तिनं मला इथे यायचं वचन दिलं होतं. तर ती म्हातारी म्हणाली, चल मला खाऊ नको रे भोपल्या, चल रे भोपल्या टुणूक टुणूक. मग थोडंच अंतर केली की तिला एक लांडगा दिसला घराच्या म्हणजे घराच्या झाडापुढं जंगलात. ते तेच लांडगा होता जे तिनं पाहिला होता. लांडगा म्हणाला, एका म्हातारीला पाहिलं का तू? तिनं इथं यायचं मला वचन दिलं होतं. तर ती म्हातारी म्हणाली, मला खाऊ नको रे लांडग्या, चल रे भोपल्या टुणूक टुणूक. आणि ती तिच्या घरी पोचली आणि चांगली मजेशी लावू लागली.